इचलकरंजीतील बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीनं 2 दिवस चाललेल्या मोफत महाआरोग्य शिबिराचा 3000 गरजूंनी लाभ घेतला. शिबिरात ज्यांची शस्त्रक्रिया झाली आहे त्यांना भविष्यातही योग्य उपचार दिले जातील असं बालाजी फाउंडेशनच्या वतीनं जाहीर करण्यात आलं.
इचलकरंजीतील Balaji social foundation, Alliance hospital, general practitioners association आणि सांगलीतील टेके I care hospital यांच्या वतीनं 2 दिवसांचं महाआरोग्य शिबिर झालं. दत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार अशोकराव जांभळे, बालाजी फाउंडेशनचे मदन कारंडे, माजी आमदार राजीव आवळे, नितीन जांभळे, शशांक बावचकर, सुनील महाजन, सागर चाळके, प्रधान माळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात हृदयविकारासह विविध आजारांच्या मोफत तपासण्या झाल्या. शिबिरात 1090 रुग्णांची नेत्र तपासणी करून 257 रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया झाल्या, तर हृदयविकारासह इतर 26 रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यात आल्या. शिबिर यशस्वी करण्यासाठी उदयसिंह पाटील, रामदास कोळी, भारत बोंगाडे, मंगेश कांबुरे, विजय बाबर, युवराज पाटील, इम्रान मकानदार, मच्छिंद्र नगारे, माधुरी सातपुते, अभिजित रवंदे यांनी परिश्रम घेतले.